कपड्यांवरनं विषय निघलाय. नाही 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 नाही, चर्चा बंद, आवाज खाली.
ए, तुझा खाली रे. मॅचिंग तर घातलास होय आईच्या.
आता लगेच गोड बोलून विषय गंडवू नकोस. तर इथं काय विषय झाला की आईनं मला सांगितलं की मी बायकोला सांगितलो मला जरा कपडे दे घालायला, केस पिकल्यात, जरा कलर करायला पाहिजे.
होय, कशाला?
हां. ए 50 शर्ट घेतलोय कमीत कमी, हे डाऊन शोल्डरवाले कमीत कमी. कुठं आहेत?
मला विचारलं?
तुला आणि माझ्या बायकोला दोघांनाच विचारायला पाहिजे ना, घरात धुतल्यानंतर कपडे जातात कुठं?
बायकोला विचार, बायकोला विचार. मी धुत नाही कपडे, मी धुत नाही. प्रश्न मिटला. बायकोला विचार. डोळं काढून हातात देईन, डोळं केला बेला तर.
कपडे कुठे आहेत मग माझे?
मला काय माहिती, तुझ्या बायकोला विचार की, मला काय विचारतोस?
हा, दोन्ही खोतांच्या शेवटी सारख्याला बारक्याच की त्या बस.
तू खोतावर येऊ नको. खोतावर काय येतो? आणलायच करून खोताची. आणि उत्तर द्यायला आईला बरं ना म्हणून आणलायच करून.
मग तुला कळायला नको काय? तुला कळायला नको नव्हतं काय? स्वतः खोताच्या असताना कसले असतात खोताच्या पोरी तुला माहित असताना आणि परत खोताच्या आणल्या दुसरी सून.
होय होय, माहित होतं ना, तुला बी माहितच होतं की.
तुला मला कुठं माहित होतं तेव्हा? मला काय नुसतं हापापल्यागत करायला तुम्ही.
गोरापान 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 म्हणून आणलंय करून.
हां,
ते करून कवा पुरी बघितलं नाही हे, एकदा बघितलं फू करून पडलं प्रेमात.
बोंबलत केस बी गळाले.
असलं काय परत काय करू? आणि दुसऱ्याचं काय चालून देत नाही.
कपड्यांचा विषय सांग.
काय सांगू नको कपड्याचा काय संबंध आहे माझा?
तुम्हा घरात मला सांग, पप्पा तुला घरात ए हे
मीच तुला विचारलोय, मी विचारलोय तुला. पप्पाचं एकदम टिप टॉप व्यवस्थित असतो, तुझ्यासारखं नाही. तुझेच कपडे पप्पा इस्त्री करून आणतोय का बस.
पप्पाचं टिप टॉप असायचं कारण तुला सांगतो, पप्पा सॉक्स सुद्धा तुला धुवायला देत नाहीत, कारण तुमच्या खोतांचं गुण पप्पाला माहीत आहेत.
देतच नाही, बायकोला त्रास देतच नाहीत, बायकोला त्रास देतच नाहीत.
बायकोला त्रास नाही, धुतल्याला का गावतच नाही.
हं. नाही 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 नाही, देतच नाही.
आता आमच्या घरात तुम्हाला सांगतो कमीत कमी 250 सॉक्स असतील, त्यातलं 5 सॉक्स सुद्धा जोड म्हणून आमच्या घरात राहिलेले नाही आहेत.
होय. ते कोणाला ह्यो प्रश्न कुणाला विचारायचा?
ह्याला कारणीभूत घरातल्या आमच्या 2 बायका. नाही नाही.
ह्यो प्रश्न कुणाला विचारायचा?
तुला
मला नाही. मला काय संबंध आहे?
काय संबंध आहे म्हणजे?
काय संबंध? काय संबंध?
सॉक्स कुणाचा आहेत?
नवऱ्याचे कपडे बायकोने व्यवस्थित ठेवायचे असतात.
होय, मग सॉक्स तुझ्या नवऱ्याचा आहेत, सॉक्स तुझ्या नवऱ्याचा आहे.
मग हे तर बाबा इस्त्री करून आणणार कपडे, आणि हे सांगतोय आम्हाला, सांगायला येऊ बसून इथं. नुसतं यातच गेलंय, बाकी काय नाही.
परवा बाबा मला फोन केला, Dhananjay सॉक्स घरातल्या बाईकडे देऊ नकोस, ह्या 2 अवदसा आपल्या घरात.
देऊ नकोस. होय, बाईकडे देऊ नकोस म्हणून तुझ्या बायकोकडे देऊ नकोस, तू व्यवस्थित ठेव, असं त्यांचं म्हणणं आहे.
हां नाही, तुझ्या बाबतीत पण हेच आहे पप्पांचं.
नाही नाही नाही, त्यांनी त्यांचं आणि तुझं काहीही हे नाही, लक्षात ठेव, नाहीच आहे.
सॉक्स हातात दिलो पप्पांच्या 2 दिवस वापर. साम्य नाहीच आहे, नाहीच आहे.
तुझ्यापेक्षा वरचढ बाबा आहे, लक्षात ठेव.
हां, बाबा बाबा वरचढ आहे मान्य, खरं सुनं वाचून
मग वय वय आणि त्यातलं एवढं सुद्धा तू घेतला नाही.
गरजच नाही.
खरंच नाही म्हणजे
अरे पप्पांच्याकडे असताना मी का घेऊ, ते परत माझ्याकडे येणार आहे ना.
हो ई गो, काय सांगणार?
तुम्ही स्वतः पहिला सॉक्स धुवायला शिका, ठेवायला शिका, कपडे घडी घालून ठेवायला शिका, धुतलेले कपडे आत आणायला शिका, भांडी लावायला शिका.
हा. हे हे कोणाला- ए, कोणाला
हा, जेवणाचा डबा मागवला तर घरात डबा सापडत नाही तुमच्या.
किती ते बायकोला विचार की कुठे गेलं डबा?
फोन करता प्रत्येकाला तू दिल्याची लिकीशनी.
डबा कुठे गेलं ते बायकोला विचार. मला काय नाही सोड, माझ्या लिकीन त्यात काय डबा नाहीत काय एवढं तुझ्याच घरात एक डबा नाही, नाही हे नाही, असं पण नाही, असं होतंय.
काय ग देऊ? आता या ठिकाणी या ठिकाणी या ठिकाणी आईनं मान्य केलंय की हे घर माझं आहे.
कशाला पाहिजे? कशाला बोलतो? काय नाही? नाही नाही, काय?
तू म्हटलीस की तुझ्याच घरात नाही म्हणून.
तुझ्या घरात म्हणजे हे ते अजून काय नावावर तुझ्या नाही आहे ते की तिच्या घरात हेच कसं करतोस रे तू? तुझं आणि माझं आणि दुसऱ्यांनी सांगतोय म्हणू नका तुझं माझं.
म्हणायचं नाही आपण अजिबात तुझं आणि माझं.
आताच म्हणलास की तू.
अगं तू म्हटलीस म्हटलो मी, असं म्हणू नको.
तुला माझ्याशिवाय पाटल्याशिवाय तुला तुझा
तू घ्या तू घरात वळण लावली नाहीस कुणाला.
होय? काय बोलतोस?
घरात तर वळण लावल्यास काय पोराशनी?
पहिल्यापासून अंगातच गुण पाहिजे ते.
हा.
हं, अंगातच गुण पाहिजे. आता दोन पोर झाल्यावर वळण लावलं कसं व्हायचं ते?
लहानपणापासून आम्ही बिघडायचं कारण आमची आई.
सोड विषय.
आमच्या आईमुळे आम्ही जास्त बिघडलो.
होय होय.
आमचे वडील आम्हाला वेळोवेळी संस्कार देण्याचं काम केलं, वेळोवेळी मारून आम्हाला वटणीवर आणायचं काम केलं, पण प्रत्येक वेळी आमच्या भांडणात मध्ये पडून आमच्या आईनं आमच्या आयुष्याचं वाटोळ केलं, आम्हाला शिकू दिली नाही व्यवस्थित.
होय, तुला मारायला पाहिजे होतं. माझं चुकलं ना, गाढव चूक झाली तुझ्या मध्ये पडून.
मार खाल्ला असतो तर मी नीट वळणावर.
बरं झालं आता सुतासारखा सरळ झाला असता.
हा.
हं.
पण एवढी प्रगती करू शकलो नसतो.
आईचा आतडा असतंय हो, आईचा आतडा असते मध्ये पडायचं आणि ही असली पोरं.
आईचं आतड आणि सासूचं जाड कातड, डोळ्यात खुपत्या सून हिच्या. पण काय बोलू तुम्हाला उगाच काय.
तोंडच पुढे तुझं लक्षात ठेव.
पप्पांचाच फोन आलाय बघ.
येऊ दे, मी काय बेत नाही.
हॅलो, हा हा, पाठवलाय खंड्याला. बर बर.
होय, तिची काळजी करायचं म्हातारपणी. तुला भाडी आणायला पाठवायचं का रे? का का म्हणून पिकचायचं म्हणून देवा. असं काय करू नकोस. पहिला वाघ आणि मग आता आताच कर.
घरात धुतलेले कपडे गावतात का बघा, टावेल गावत नाही, चादरी चादरी.
बायको सांग, बायको सांग.
हा?
60 झालं माझं वय, आता मी काय करणार नाही, लक्षात ठेव.
हे मला मान्य आहे की आता तू काही करणार नाही.
नाही नाही.
ह्याच्या आधी कुठे केले?
मग तुझं कोण आलतं काय इथे करायला? आलतं?
आमच्या आजी करायची सगळं.
अगो बाई, आजीला बसल्या जागा उठा येत होतं काय? आणि आजी करायची म्हणून सांगतोय.
ते शेवट शेवट झालं ग. पण
अरे, तोंड बंद कर तुझं. पाच सुना होत्या त्या आजीच्या, एकच नव्हती.